कधी काळी वाघाची डरकाळी फोडणारी भाषणं देणारे, स्वतःला लॉंग मार्च नामांतराच्या लढ्यामध्ये योगदान देणारे, स्वतःला लॉंग मार्च म्हणून घेणारे जोगेंद्र कवाडे यांचे चिरंजीव गोळवलकरांना गोळवलकराच्या माधव गोळवलकराच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं अभिवादन करताना ते पोस्टर पाहिल्यानंतर असं म्हणून वाटायला लागलं की वाघाच्या पोटी गिधाड जन्माला. प्रस्थापिताची चाकरी हुजरेगडी करून चळवळीचे चळवळीच्या नावानं चळवळीचं नाव घेऊन चळवळीला बदनाम करून हे वाघापोटी गिधाड जन्माला आला असं म्हणावं म्हणावं तर आता जोगेंद्र वाघच वाघ राहिला नाही. जोगेंद्र कवाडे नावाचा कधी काळचा डरकाळे फोडणारा वाघच राहिला नाही, त्यांची बी शेळी होऊन बसली. त्यामुळे शेळीच्या पोटी ही.